शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 4 ऑगस्ट रविवार. आज दुपारनंतर या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, पालघर, नगर, नाशिक, मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा मुसळधार पाऊस कोसळणार आहे. यानंतर खानदेशमधील नंदुरबार, धुळे, जळगावचा काही भागांमध्ये देखील आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूरचा काही भाग या विभागात आज दुपारनंतर विजांच्या कडकडासह तुरळक ठिकाणी, काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हे पाहायला मिळणार आहे. विदर्भातील चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी देखील भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. पण हा पाऊस काही ठिकाणी संततधारपणे रिमझिम स्वरूपाचा राहील तर काही ठिकाणी जोरदार होईल. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.